तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गाडेगाव येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी साजरी. तेल्हारा तालुक्यातील गाडेगाव येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची सत्तावन्नावी पुण्यतिथी विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. या निमित्ताने दोन नोव्हेंबर रोजी प्रमोदिनी भागवती कार्तिक एकादशीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री गुरुदेव मित्र भजन मंडळाचे रमेश तळोकार यांच्या निवासस्थानी भजन संमेलनचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम सामुदायिक प्रार्थनानंतर रात्री आठ वाजता भजन संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संमेलनामध्ये गुरुदेव भजन मंडळ गाडेगाव, गुरुदेव सेवा मंडळ वकाना, गुरुदेव भजन मंडळ कौठळ तसेच बुलढाणा व अकोला जिल्ह्यातील विविध गुरुदेव सेवा मंडळांनी यामध्ये सहभाग घेतला होता. यामध्ये सहभागी भजन मंडळांनी राष्ट्रसंतांच्या जीवनावर आधारित तुकडोजी महाराज यांनी गायलेली व रचलेले भजन गाऊन पुण्यतिथी कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रामदास महाले, विजय राठोड, ब्रह्मदेव गिरी, संयोजक आशिष देशमुख, लासूरकर गुरुजी यांनी विशेष परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता भगवान पाखरे, गाडेगाव, तेल्हारा.